नमस्कार शेतकरी मित्रांनो, दिवाळीनंतरही पाऊस थांबेना. आता राज्यावर मोठा चक्रीवादळाचे सावट, ऑक्टोबर अखेरपर्यंत पावसाची शक्यता आहे. राज्यात दिवाळीनंतरही परतीच्या पावसाचा जोर कायम असून अनेक भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार सध्या तीव्र झालेला हा कमी दाबाचा पट्टा लवकरच मोठा चक्रीवादळाचे रूप घेण्याची शक्यता आहे. या संभाव्य चक्रीवादळामुळे अनेक राज्यांमध्ये अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. संभाव्य चक्रीवादळ आणि अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने सर्व तयारी पूर्ण केली आहे. भारतीय तटरक्षक दल आणि हवामान विभागाने राज्यातील समुद्रकिनाऱ्यावरील सर्व मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा स्पष्ट इशारा दिला आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात कमी दाबाची क्षेत्रे सक्रिय असल्यामुळे ऑक्टोबर महिन्याच्या अखेरपर्यंत राज्यात पावसाचे वातावरण कायम राहणार आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पश्चिम किनारपट्टीवरील अठ्ठावीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान कमी दाबाचा पट्टा असल्याने वाऱ्याचा वेग ताशी पस्तीस ते पंचेचाळीस किमी राहील, तर काही ठिकाणी तो पंचावन्न किमी प्रति सा प्रति तासपर्यंत जाण्याची शक्यता आहे. परिणामी मुंबईसह उपनगरात आजही हवामान ढगाळ असून पुढील दोन दिवस पावसाची दाट शक्यता आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण अधिक असेल. मुंबईत रविवारी दिवसभर पावसाची रिपरिप सुरू होती. कुलाबा केंद्रात सकाळी साडेआठ ते संध्याकाळी साडेवाज साडेपाच वाजेपर्यंत चौदा पॉईंट सहा मिमी तर सातारा केंद्रात सहा पॉईंट सहा मिमी पावसाची नोंद झाली आहे. अरबी समुद्रातील कमी दाबाचे क्षेत्र पुढील चोवीस तासात नेतृत्वाकडे आणि नंतर पूर्व मध्य अरबी समुद्र ओलांडण्याची शक्यता आहे. दरम्यान या सततच्या पावसानंतर नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात राज्यातील हवामान कोरडे होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली होती. तोपर्यंत मात्र नागरिकांनी आणि विशेषतः मच्छीमारांनी सतर्क राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान परतीच्या पावसाचा मोठा फटका शेतकरी वर्गाला बसला असून कांदा, सोयाबीन, कापूस, मका आणि भाजीपाला पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी शेती अक्षरशः पाण्याखाली गेली आहे. रायगड जिल्ह्यातील भात कापणी ठप्प झाली असून पुण्यातील भातशेती पाण्याखाली गेली आहे. दुसरीकडे निफाड तालुक्यातील प्रमुख द्राक्ष उत्पादक भागात शनिवारी व रविवारी रात्रभर मोस बेमोसमी पावसाने हजेरी लावली. या अवकाळी पावसाचा सर्वाधिक फटका द्राक्ष शेतीला बसला आहे. द्राक्षमाल हा अवकाळीच्या तडाख्यात सापडला असून रोगापासून बचाव करण्यासाठी शेतकऱ्यांची सकाळपासूनच फवारणी करण्यासाठी लगबग सुरू झाली आहे. फवारण्यासाठी ट्रॅक्टरला पाणी व चिखलाचा मोठा अडसर ठरत आहे. द्राक्षे फवारणीचा खर्च मोठा असल्याने द्राक्ष उत्पादक शेतकरी चिंतेत आहे. या पावसामुळे द्राक्षासह कांदा, मका पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. काही तासात चक्रीवादळ मोथा आंध्र प्रदेशच्या किनाऱ्यावर धडकणार. हवेचा वेग एकशे दहा के एम पी एच. चार राज्यांमधून जवळजवळ पन्नास हजार लोकांना सुरक्षित स्थळी पाठविले आहे. एकशे वीस रेल्वे आणि बावन्न उड्डाणे रद्द केली आहे. बंगालच्या उपसागरावर निर्माण झालेले चक्रीवादळ मोथा मंगळवारी सकाळी तीव्र वादळात रूपांतरित झाले. सध्या ते मछलीपट्टणमपासून सुमारे एकशे नव्वद किलोमीटर आग्नेयेस केंद्रित आहे. त्याचा परिणाम आंध्र प्रदेश, तमिळनाडू, बंगाल आणि ओडिशातील जिल्ह्यांमध्ये जाणवत आहे. या राज्यांमध्ये नव्वद ते एकशे दहा किमी प्रति तास वेगाने वारे उसळत आहेत. भूस्खलनाच्या वेळी पाच मीटर म्हणजेच सोळा फूट उंचीच्या लाटा उसळतील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. चारही राज्यांमधील किनारी भागातून पन्नास हजारांहून अधिक लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले आहे. पंचावन्नहून अधिक गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. हवामान खात्याच्या मते काकीनाडा मछलीपट्टणम किनाऱ्याजवळ येताच वादळ तीव्र होईल. मोथा चक्रीवादळ पुढे सरकत असल्याने काकीनाडा येथे समुद्र खवळला. सध्या ते मछलीपट्टणमपासून सुमारे एकशे नव्वद किली किलोमीटर आग्नेयेस केंद्रित आहे. हवामान खात्याच्या मते पुढील तीन दिवस या वादळामुळे केरळ, कर्नाटक, छत्तीसगड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान आणि झारखंडमध्ये पाऊस जोरदार पडू शकतो. थायलंडने वादळाला मोथा हे नाव दिले आहे. थाई भाषेत याचा अर्थ सुगंधित फूल असा होतो. मंगळवारी सकाळपासून आंध्र प्रदेश, तमिळनाडू, पश्चिम बंगाल आणि ओडिशाच्या किनारी जिल्ह्यांमध्ये नव्वद ते एकशे दहा किमी प्रति तास वेगाने पाऊस आणि वारे वाहत आहे. सोमवारी केरळमध्ये मुसळधार पाऊस आणि जोरदार वाऱ्यामुळे सखल भागात पाणी साचले. त्यात दोन जणांचा मृत्यू झाला. दरम्यान ओडिशा सरकारने किनारी भागातील लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवले. ओडिशाच्या आठ जिल्ह्यांमध्ये एकशे अठ्ठावीस बचाव पथके तैनात आहेत. मलकानगिरी, कोरापूट, रायगाडा, गजपती, गंजम, कालाहांडी आणि कंधमाल मदत केंद्रे. सर्व शाळा आणि अंगणवाडी केंद्रे तीस ऑक्टोबरपर्यंत बंद राहतील. आंध्र प्रदेशातील कोनसीमा जिल्ह्याजवळ मोथा चक्रीवादळ येत असल्याने समुद्रात जोरदार वारे आणि उंच लाटा उसळत आहे. उडलरेवू समुद्रकिनाऱ्यावर जोरदार वारे येत आहेत आणि लाटा सतत किनाऱ्यावर धडकत आहेत. हवामान खात्याने इशारा दिला आहे की पुढील काही तासात परिस्थिती आणखी बिकट होऊ शकते. त्यामुळे मच्छीमार आणि लोकांना समुद्रकिनाऱ्यापासून दूर राहण्याचा सल्ला देण्यात आला आहे. ओडिशा मुख्यमंत्री मोहन चरण माझी म्हणाले की त्यांचे सरकार मोठा चक्रीवादळाचा सामना करण्यासाठी पूर्णपणे सज्ज आहे. वादळामुळे बाधित होण्याची शक्यता असलेल्या लोकांसाठी दक्षिणेकडील आठ जिल्ह्यांमध्ये दोनशेहून अधिक आपत्ती मदत केंद्रे उघडण्यात आली आहेत. राज्य सरकारच्या दोन हजार अठ्ठेचाळीस आपत्ती मदत केंद्रामध्ये अकरा हजार तीनशे शहाण्णव लोकांना सामावून घेण्यात आले आहे. चक्रीवादळ मोथा राजस्थानच्या अनेक भागात मुसळधार पाऊस पडत आहेत. हवामान खात्यानुसार बुंदी जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात सर्वाधिक म्हणजेच एकशे तीस मिलीमीटर पाऊस पडला. आज उदयपूर, कोटा आणि आसपासच्या जिल्ह्यांमध्येही मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. अजमेर, जयपूर, भरतपूर आणि जोधपूर विभागातील काही भागात हलका ते मध्यम पाऊस आणि गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. ओडिशा सरकारने आठ जिल्ह्यांमधील सखल भागातून आणि डोंगराळ भागातून लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवले आहे. मलकानगिरी, कोरापूट, रायगड, गजपती, गंजम, नबरंगपूर, कलाहांडी आणि कंधमाल आणि N D R F, O D R F आणि अग्निशमन दलाच्या एकशे चाळीस बचाव पथके आणि पाच हजाराहून अधिक कर्मचारी तैनात केले आहे. नऊ जिल्ह्यांमधील शाळा आणि अंगणवाड्या तीस ऑक्टोबरपर्यंत बंद राहतील. सरकारी कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्याही रद्द करण्यात आल्या आहेत. मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू म्हणाले की मंगळवारी सकाळपासूनच चौथा सॉरी मोथा चक्रीवादळाचा प्रभाव तीव्र झाला आहे. तीन हजार सातशे अठ्ठ्याहत्तर गावामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने सांगितले की मोथा सकाळी साडेपाचच्या सुमारास चक्रीवादळात रूपांतरित झाला. अधिकाऱ्यांनी मते अधिकाऱ्यांच्या मते तीनशे अडतीस मंडळे आणि तीन हजार सातशे अठ्ठ्याहत्तर गावामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सरकारने बावीस जिल्ह्यांमध्ये तीन हजार एकशे चौऱ्याहत्तर पुनर्वसन केंद्रे स्थापन केली आहे. चक्रीवादळ मोथा चेन्नईजवळ येत आहे, ज्यामुळे पट्टिनापक्कम किनाऱ्यावर अशांतता निर्माण झाली आहे. जोरदार वारे आणि उंच लाटा आहेत. मच्छीमार त्यांच्या बोटी आणि जाळ्यासह सुरक्षितपणे किनाऱ्यावर पोहोचले आहेत. एन डी आर एफ पथके कोत्तापट्टणम गावात कोश घोषणा देत आहेत. चक्रीवादळ मोथामुळे रहिवाशांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित होण्याचे आवाहन करत आहेत. उपाडा येथील पंचवीस वस्त्यांमध्ये एन डी आर एफ पथके तैनात करण्यात आली आहेत. एन डी आर एफ निरीक्षक विश्वास म्हणतात, टीम ही टीम चोवीस तास ड्युटीवर आहे. आम्ही दोन दिवसापूर्वी पोहोचलो. ज्या भागात स्थलांतर करणे आवश्यक आहे तिथे आम्ही निर्वासन कार्य करत आहोत आणि लोकांना आश्रयस्थानात हलवले जात आहेत. वादळ संध्याकाळी येत आहे, घाबरून जाण्याची गरज नाही. मंथा चक्रीवादळ आंध्र प्रदेशकडे सरकत असल्याने मंगळवारी तमिळनाडूतील तिरुवल्लूरमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तिरुवल्लूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापनानुसार मंगळवारी सकाळी सहा वाजेपर्यंत गेल्या चोवीस तासात तिरुवल्लूरमधील पोनेरी आणि आवडी येथे अनुक्रमे बेचाळीस मिमी आणि बासष्ट मिमी पाऊस पडला. तिरुवल्लूरचे जिल्हाधिकारी एम प्रताप यांनी मुसळधार पावसाच्या अपेक्षेमुळे मंगळवारी शाळांना सुट्टी जाहीर केली.